नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. माझं नाव आशा मोहिते. मी तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. मित्र हो, आज आपण विषय घेणार आहोत तो म्हणजे स्वामींचा अभिषेक. स्वामींचा म्हणा किंवा कोणत्याही देवी देवतांचा अभिषेक. जेव्हा आपण नवीन मूर्ती घरात आणतो, प्रत्येक महिलाला एक सवय असते की बाहेर गेलं की आपण नवीन एखादी मूर्ती घ्यायची, पण खरं तर तसं करू नये. ज्या घरामध्ये आपल्या मूर्त्या आहेत त्या परत परत आणू नये किंवा एकाच देवाचे अनेक मूर्ती घरात नसावेत आणि देवपूजेमध्ये एकाच देवाचे दोन किंवा त्यापेक्षा अधिक मूर्त्या नसाव्या. खरं तर एक एकच मूर्ती एका देवाची पाहिजे आहे आणि ती सुद्धा एक ते दीड इंच एवढीच पाहिजे आहे. म्हणून कधी सुद्धा आपल्याला देवाची मूर्ती आणताना ते एक ते दीड इंच असेल एवढीच आणावी, मग आपल्याला त्याची व्यवस्थितरित्या काळजी सुद्धा घेता येते. आणि अशा रीतीने जेव्हा आपण नवीन मूर्ती कोणत्या कोणत्याही ठिकाणाहून आणतो, शक्यतो नवीन मूर्ती आणताना त्या त्या देवस्थानापासूनच आणायची. आता म्हणा तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती आणताय तर महालक्ष्मी कोल्हापूरची महालक्ष्मी आहे तर तिथूनच ती देवीची मूर्ती आणलेली तुम्हाला जास्त अधिक उपयोगी आणि फायदेशीर पडेल. तुळजाभवानीची असेल तर त्या तुळजापूर मधूनच ती मूर्ती आणावी. शक्यतो त्या मूर्त्या तुम्ही त्या त्या ठिकाणाहून घेतल्या तर त्याची अधिकच तुम्हाला उत्तम अशी फलप्राप्ती भेटत असते. म्हणून कोणतीही देवाची मूर्ती आणताना आपल्याला त्या त्या स्थानाहून, त्यांच्या देवस्थानाहूनच आपल्याला ती मूर्ती घेऊन यायची आहे. तर बघा मित्र हो, आपण मूर्ती तर आणतो घरी, परंतु ती मूर्ती आपण आणून तशीच आपण पाण्यातून धुवून पूजेमध्ये ठेवत असतो. का तर प्रत्येकालाच त्या मूर्तीची स्थापना घरच्या घरी कशी करायची हे माहीत नसतं. तर आपण या व्हिडिओमधून तेच बघणार आहोत की घरच्या घरी कोणतीही देवीची मूर्ती असू दे किंवा देवाची मूर्ती असू दे, त्याच्या घरच्या घरी आपण कशी त्याची पूजा स्थापना करायची आहे. तर केव्हाही आपण जेव्हा देवाची मूर्ती आणतो, आता देवीची मूर्ती आणली तर तिला दूध, दही, तूप, मध, साखर असं पंचामृत करून आपल्याला देवीला अभिषेक करायचा आहे आणि देवाला सुद्धा तसंच करायचं आहे. दूध, दही, तूप, मध, साखर असं पंचामृताने देवांना सुद्धा स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. अभिषेक म्हणजे काय, तर अभिषेक म्हणजे मंत्रोच्चार करून देवीला तुम्ही जे दूध किंवा पाणी अर्पण करता ते मंत्रोच्चार करून त्यांना जल वाहायचं आहे किंवा दूध वाहायचं आहे, त्यालाच अभिषेक म्हणतात. आणि या पद्धतीने जर तुम्ही अभिषेक करून देवाची स्थापना केली तर त्यामध्ये जे देवत्व प्राप्त होतं ते तुम्ही नंतर देवा देवाऱ्यामध्ये आपल्या ठेवू शकतो. घरामध्ये अभिषेक वगैरे करतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये देवात्मा प्राप्त करत असतो. म्हणून कोणतीही मूर्ती आणल्यानंतर त्याला पूर्णपणे अभिषेक वगैरे व्यवस्थित करून आपल्याला देवाची मूर्ती हे देवाऱ्यामध्ये स्थापन करायचे आहे.
तर बघा, सुरुवातीला काय करायचं आहे तर आपल्याला पंचपात्र घ्यायचं आहे, त्यामध्ये पंचामृत घ्यायचं आहे आणि जेव्हा आपल्या घरात तामण असेल किंवा काय तर त्या तामणामध्ये आपल्याला देवीची किंवा देवाची मूर्ती ठेवायची आहे आणि त्या पंचोपचाराने देवीची असेल तर श्री सूक्त बोलायचं आहे. तुम्हाला सोळा वेळा श्री सूक्त बोलून आणि सोळा वेळा पुरुष सूक्त बोलायचं आहे. सुरुवात करताना नेहमी अथर्व शीर्ष गणपतीच्या उपासनेने आपल्याला देवाच्या अभिषेकाची सुरुवात करायची आहे. तुम्हाला कोणत्याही देवी किंवा देवतांचे जर अभिषेक करायचा असेल तर तुम्हाला सुरुवातीला गणेश स्तोत्र बोलायचं आहे आणि अथर्व शीर्ष गणपतीचं बोलायचं आहे. नंतर श्री सूक्त आपल्याला सोळा वेळा बोलायचं आहे. नंतर पुरुष सूक्त आपल्याला सोळा वेळा बोलायचं आहे. आणि ते जर येत नसेल तर तुम्ही युट्यूबवरती लावू शकता. युट्यूबवरती आता सहज गतीने आपल्याला श्री सूक्त पुरुष सूक्त हे भेटत असतं. आणि ते जर नाही येत तर तुम्ही पवमान सूक्त आहे ते सुद्धा म्हटलं तरी चालतं. पवमान सूक्त सुद्धा आपल्याला युट्यूबवरती सहज मिळेल आणि ते लावून जरी युट्यूबवरती लावून तुम्ही जरी अभिषेक केला तरी सुद्धा चालतं. आणि काहीच येत नसेल, काहीच साधन नसेल आपल्याजवळ तर आपल्याला त्या त्या देवी देवतांचे स्मरण करत अभिषेक करायचा आहे. तुम्हाला एक एक जल अर्पित करायचं आहे आणि अशा रीतीने तुम्ही आपल्या देवी आणि देवतांना घरच्या घरी पूजा करायची आहे, स्थापना करायची आहे. त्यांना नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर त्यांना हळद, कुंकू, चंदन, अक्षदा घालून फुले, दुर्वा, दीप असं लावून आपल्याला त्यांच्या त्यांच्या आसनावर स्थापन करायचं आहे. आणि देवाचं आसन करताना नेहमी सुरुवातीला थोडेसे असे तांदूळ अक्षदा टाकायचे आहेत आणि नंतर त्याच्यावरती देवी किंवा देवतांना ठेवायचं आहे आणि नंतर आपण त्याची स्थापना करायची आहे. अशा रीतीने जर तुम्ही देवी आणि देवतांचे आपल्या घरामध्ये घरगुती घरच्या घरी पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही स्थापना करू शकता. आणि नंतर एक गोष्ट सांगायची आहे की आपल्या घरामध्ये ज्या झिजलेल्या मूर्त्या असतात किंवा जुन्या पुराण्या ज्याचे नाक डोळे वगैरे थोडेसे असे झिजलेले असतात तर आपण त्याच वर्षानुवर्षे असं पूजा आपल्या ठेवत असतो. तर असं न करता आपण त्यांना विसर्जन करायचं आहे आणि त्याच्या जागी त्याच ठिकाणाहून त्यांच्या त्यांच्या देवस्थानावरून त्या मूर्ती आपल्याला घरात आणून स्थापन करायच्या आहेत. आणि त्या जुन्या मूर्त्या सुद्धा ज्या हे करताना म्हणजेच तुम्हाला त्या विसर्जन करताना त्यांची व्यवस्थितरित्या पूजा अर्चा करूनच दही भात त्याच्याबरोबर ठेवून नंतरच तुम्हाला त्या नदीमध्ये सोडायच्या आहेत. तर अशा रीतीने तुम्ही जुन्या आणि खराब ज्या झालेल्या आहेत मूर्त्या, झिजलेल्या मूर्त्या आहेत त्यांना व्यवस्थितरित्या, असंच नाही की आपल्या देवघरातून उचला उचलले आणि आपण घेऊन पाण्यात सोडलं तर होतं, तसं करायचं नाही. मंत्रोपचाराने त्यांना आपल्याला हे करायचं आहे, विसर्जित करायचं आहे. थोडासा दहीभात सुद्धा आपल्याला पाण्यामध्ये त्यांच्याबरोबर ठेवायचा आहे आणि व्यवस्थितरित्या त्यांचं विसर्जन करायचं आहे. आणि अशा रीतीने तुम्ही जुन्या मूर्त्या बदलून सुद्धा नवीन मूर्ती त्या त्या देवस्थानाहून आणू शकता. आणि बघा मित्र हो, केव्हाही आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो किंवा मूर्ती देवपूजा करतो तेव्हा आपल्याला आवर्जून हा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याशिवाय पूजा ही आपली पूर्ण होत नाही. घंटी वाजवायची आहे, घंटी सुद्धा खूप गरजेची आहे. घंटी नंतर शंख तुम्हाला वाजवायचाच आहे. घरामध्ये शंखनाद झालेला सुद्धा खूप चांगला आहे. नंतर घंटी वाजवलेली चांगली आहे. आणि सगळं झाल्यानंतर धूप धूप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे. दिवा सुद्धा प्रज्वलित करूनच आपल्याला कोणतेही पूजा पूजेचं काम सुरू करायचं आहे. घरामध्ये देवाऱ्यामध्ये समोर रांगोळी सुद्धा काढायची आहे आपल्याला देवासमोर. अशा रीतीने जर तुम्ही पूजा केली तर नक्कीच भगवंताचा वास हा घरामध्ये आपल्या सतत राहत असतो. आणि तुम्हाला जेव्हा पण तुम्ही देवीची पूजा कराल तेव्हा श्री सूक्त नक्की म्हणायचं आहे. आणि आपल्याला दर शुक्रवारी आणि मंगळवारी हे श्री सूक्त म्हणायचं आहे. घरामध्ये घरामध्ये हळदी चंदनाचं लेपन सुद्धा उंबऱ्याला करायचं आहे. दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी हळदी चंदनाचं लेपन सुद्धा तुम्हाला करायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगितलेली आहे. देवाची स्थापना कशी करायची, देवी देवतांची स्थापना, देवाचे विसर्जन कसे करायचे आणि देवाला कोणत्या रीतीने आपण अभिषेक करायचा आहे, हे सर्व माहिती मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितले आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.